विरोधकांकडून विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीवर वाढीव मतदानाबाबत जे आरोप केलेत त्याचा समाचार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी घेतलाय. जोपर्यंत प्रॅक्टिकल राजकारणाची माहिती नाही तोपर्यंत पराजयाच्या नैराश्येतून असे आरोप केले जातात, अशी प्रतिक्रिया खासदार सुनील तटकरे यांनी दिली. तटकरे यांनी हे आरोप फेटाळून लावताना विधानसभा निवडणुकीच्या आधी महिनाभर मतदारांची यादी जाहीर केली जाते, त्यावर सर्वांना आक्षेप घेता येतात. मग आता आरोप करणाऱ्या पक्षांचे कार्यकर्ते त्यावेळी झोपले होते काय, असा सवाल विरोधकांना केलाय.
गांधी देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, पण त्यांचे सल्लागार त्यांना बालिश माहिती का देतात ते मला कळत नाही. कदाचित सोन्याचा चमचा घेऊन ते जन्माला आले असल्यामुळे त्यांना लोकसभेच्या निवडणुकीपुरता माहिती असेल, पण मी एक प्रॅक्टिकल माणूस आहे. आपणही सगळे प्रॅक्टिकल आहात. लोकसभेला जेवढं टक्केवारीने मतदान होतं त्याच्यापेक्षा 5 ते 6% अधिक मतदान विधानसभेला होतं. विधानसभेला जेवढं मतदान होतं त्याच्यापेक्षा अधिक मतदान महापालिका आणि जिल्हा परिषदेला होतं. त्याच्यापेक्षा अधिक मतदान पंचायत समितीला होतं आणि त्याच्यापेक्षा सर्वाधिक जास्ती मतदान ग्रामपंचायतीला होतं. मग ते 95% 90% ग्रामपंचायतीला मतदान होताना ते काय EVM चोरून आणतात का मतदान? जोपर्यंत प्रॅक्टिकल राजकारणाची माहिती नाही तोपर्यंत पराजयाचं नैराश्य संपवण्यासाठी हे अशा पैकीचं बोललं जातं. दुसरा माझा महत्त्वाचा मुद्दा <clears throat> वैज्ञानिक मी सांगतो की दोन निवडणुकीच्या नंतर परत मतदार नोंदणी सतत चालू असते आणि मतदान नोंदणीची एक वेळ दिलेली असते आणि मतदान नोंदणीच्या नंतर यादी प्रसिद्ध केली जाते आणि यादी प्रसिद्ध केल्यावर हरकत आणि बाजू मांडण्याचा अधिकार त्या ठिकाणी ठेवला जातो. आता आम्ही म्हणतो आमच्या बूथ कमिट्या स्ट्रॉंग आहेत. बूथ कमिट्या स्ट्रॉंग आहेत म्हणजे काय, <clears throat> तर मतदार यादीचा त्याने अभ्यास केलेला आहे. मग एक महिना यादी जर काय मतदार यादीवरती आक्षेप घ्यायला तुम्हाला दिले, मग तुमचे कार्यकर्ते त्यावेळेला काय झोपले होते का, पाहिलं नव्हतं की काय पाहिलं नव्हतं? यादीत वाढ अचानक झाली का अशी कुठं आहे? यादीत वाढ करण्याची प्रोसेस आहे ना. तुमच्याकडे लोकसभेच्या याद्या होत्या, तुमच्याकडे लोकसभेनंतर मतदार यादीत वाढ करण्यासाठी दिलेला कार्यक्रम होता, त्या याद्या प्रसिद्ध झाल्या, त्या यादीवरती हरकती आणि हे मागवण्यात आलं आणि मग त्या अंतिम याद्या झाल्या.
आता अनेक वेळेला आपण पाहतो की सकाळच्या वेळेला एक विशिष्ट वेळेला मतदानाचा मोग असतो, दुपारच्या वेळेला कमी होतो आणि संध्याकाळच्या वेळेला मतदानाचा वेग वाढतो. नैसर्गिक आहे. म्हणजे संध्याकाळी 4 नंतर मतदानाचा वेग काय आताच वाढला असं नाही, गेले वर्षानुवर्ष वाढतो. आता त्याच्यामुळे शेवटला इतके मतदार वाढले हे म्हणण्यामध्ये बालिशपणा आहे, दुसरं काय. म्हणून मी सांगितलं की तुम्ही बघा, माझा दावा आहे की ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये किती टक्के मतदान होतं? तर काही याद्या सदोष आहेत, मतदान होतंच ना. लोकसभेला मतदान 60-65% झालं की कल बदलला जातो. तेच मतदान विधानसभेला 4 महिन्यांनी 70-72% होतं, काही ठिकाणी 75% जातं, जिल्हा परिषदला तर 85-90% जातं. या प्रॅक्टिकल राजकीय ज्ञानापासून, माहितीपासून राहुलजी दूर असल्यामुळे ते तसं बेछूट आरोप करतात.
वंचित आहे. शेवटचा प्रश्न तुम्ही.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.